Hello everyone, Jyoti's क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवलेलं आहे स्नॅक्स टायमामध्ये बटाटे वडे. तर हे थोडेसे युनिक असे बटाटे वडे आहे. तर तुम्ही म्हणाल हे युनिक कसे, तर तेच तर मी सांगणार आहे. तर झालं असं, सकाळी अंडे मी सगळ्यांसाठी बॉईल केले होते. म्हणजे थंडीचे दिवस सुरू आहे, सगळ्यांनी अंडे खाल्लेच पाहिजे म्हणून मी सगळ्यांसाठी अंडे बॉईल केले, पण कोणीच ते खाल्ले नव्हते. तर मग या अंड्याचं करायचं काय, तर अंडा करी देखील करायची नव्हती. तर मग मी अशा पद्धतीने हे अंडे कट करून घेतले. सगळे अंडे मी या पद्धतीने कट करून घेतले आणि सकाळी माझ्याकडून पराठ्याचं स्टफिंग म्हणजे बटाट्याचे पराठे करणार होते, त्याचं स्टफिंग देखील जरा जास्तच झालं होतं, ते देखील शिल्लक राहिलेलं होतं. तर मग या दोन्हीचं करायचं काय म्हणून मग मी काय केलं, अंडे कट करून घेतले होते, त्यातला एक भाग घेतला आणि जे बटाट्याचं स्टफिंग होतं ते घेतलं आणि दोन्हीला अशा प्रकारे एकत्र करून घेतले आणि त्याचे छोटे छोटे म्हणजे अंड्याच्या आकाराचे असे बॉल्स करून घेतले. तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने छानपैकी असे आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे इक्वल करून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून ते स्टफिंग बाहेर येणार नाही यासाठी. तर मस्त दिसतंय. तर असेच सगळे मी इथे छोटे छोटे अंड्याच्या साईजचे बॉल्स करून घेतलेले आहेत. तर पाहू शकता मस्तच झालेत. तर आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि या वड्यांसाठी आपल्याला कोटिंग करून घ्यायचे, म्हणजे इथे आपलं बटाट्या वड्यांचं जे कोटिंग असतं बेसन पिठाचं ते मी इथे करून घेतलेलं आहे. म्हणजे बेसन पिठात पाणी घालून हळद मीठ तिखट घालून बॅटर करून घेतले. आता यामध्ये आपण ही अंडे डीप करून घेऊया, म्हणजे छान ती कोट होतील, सगळ्या बाजूने छान असे कोट करून घ्यायचे. ऑलरेडी मी तेल छानपैकी गरम करून घेतलेलं होतं. तेल अगोदर आपल्याला छान गरम करून घ्यायचे आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम करून आपल्याला हे डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता आपण बटाटे वड्यांचं जसं बॅटर करतो त्याच पद्धतीचं इथे मी बॅटर केलेलं आहे. तर जास्त पातळ करायचं नाही आहे, कारण अंड्याला कोटिंग बसत नाही लवकर, त्यामुळे जास्त पातळ इथे बॅटर करायचं नाही आहे. आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला हे तळून घ्यायचे. तर एक साईड तळून झाल्याच्या नंतरच पलटी करायची. तर थोडंसं माझ्याकडून जरा जास्त घाई झाली, म्हणजे मी यामध्ये दोन दोन वडे सोडायला पाहिजे नव्हते, तर ते चिटकले गेले माझ्याकडून, त्यामुळे थोडेसे तुटले गेले. जर हे तुटले नसते तर कोणाला कळले देखील नसते की आपण हे अंड्यापासून बनवलेले आहेत. तर तुम्ही तळताना व्यवस्थित ही काळजी घ्या, म्हणजे एकदम सगळे सोडू नका, म्हणजे जेणेकरून ते चिटकणार नाही. तर मस्त अलटून पलटून असे आपल्याला गोल्डन मीडियम गॅसवर खरपूस तळून घ्यायचे. तर इथे पाहू शकता जो तुटलेला नाही आहे तो वडा मी तुम्हाला दाखवतीये, मस्तच झालेला आहे. तर अजिबात कोणाला कळत नाही की आपण हे अंड्याचे वडे बनवलेले आहेत. जर तुम्हाला अंडे हे आवडत असतील खाण्यासाठी तर अशा पद्धतीने थोडेसे युनिक असे अंडा बटाटा वडा करायला काहीच हरकत नाही आहे.
तर गरमागरम इथे मी अंडा बटाटा वडा सॉससोबत सर्व केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडत्या चटणीसोबत सर्व करू शकता. तर आजची रेसिपी ही तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.